वैरागमध्ये चोरांना पोलिसांचे धाक राहिला नाही का पोलीस ठाण्याजवळच पान दुकान फोडले वैराग शहरात चोरीच्या घटना थांबता थांबेना झाल्या असून चोरांना आता कायद्याचे भय उरले नसल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे चक्क पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील तांबोळी पान शॉप हे अज्ञात चोरट्यांनी फोडून हजारो रुपयांचा माल लंपास केला आहे यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे ही घटना काल रात्री उशिरा ते आज पहाटेच्या दरम्यान घडली तांबोळी पान शॉपीचे मालक शहनवाज तांबोळी यांनी काल रात्री आपल्या दुकानासाठी सुमारे साठ ते पासष्ट हजार रुपयांचे साहित्य खरेदी केले होते हे साहित्य दुकानात ठेवून ते घरी गेले आज सकाळी नऊ वाजता ते दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानावरील पत्रे उचकटलेले दिसले दुकानात प्रवेश केल्यावर त्यांना रात्री आणलेले सर्व साहित्य आणि इतर वस्तू चोरीला गेल्याचे लक्षात आले या घटनेमुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे तांबोळी यांनी या चोरीची माहिती तात्काळ वैराग पोलिसांना दिली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत वाढत्या चोर्या नागरिकांमध्ये संताप गेल्या काही दिवसांपासून वैराग शहरात चोरीच्या घटनांमध्ये झालेली मोठी वाढ काही दिवसांपूर्वीच एका वर्कशॉपमध्ये चोरी झाली होती तर शेतकऱ्यांचे ट्रॅक्टरही चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत आता थेट पोलीस ठाण्याजवळच चोरी झाल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे चोरट्यांचा हा वाढता सुस्वाट रोखण्यासाठी पोलिसांनी त्वरित कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे तसेच वाढत्या चोऱ्यांच्या घटना पाहता वैराग नगरपंचायतीने शहरातील मुख्य चौकांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे या घटनांमुळे पोलिसांच्या गस्तीवर आणि सुरक्षेच्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे नागरिकांनी पोलिसांवर विश्वास ठेवावा कसा असा सवाल आता उपस्थित केला जात आहे वैराग पोलीस या वाढत्या गुन्हेगारीला कधी आळा घालतात हे पाहणे महत्वाचे ठरेल माझं नाव माझं दुकान आहे दुकान आहे मी काल माल आणला होता सकाळी मी येऊन बघतो तर नऊ साडेनऊ ला दुकान मी उघडलं तर दुकान, दुकान, दुकान माझं फुटलेलं मला दिसलं मग मी पोलीस स्टेशनला जाऊन साहेबांना सांगून आलोय माझ्या दुकानामध्ये साधारणतः पासष्ट ते सत्तर हजार रुपयाचा माल गेलेला आहे गे। अजून पूर्ण काय तपास केलेला नाही एक अंदाजे साठ पासष्ट पासष्ट सत्तर हजार रुपयाचा माल गेला आहे गे। काल दुपारी माल आणला होता माल फक्त ठेवला होता लावलेला काय माल नव्हता सगळ्याचे बारी बारी आयटमचा माल आहे बॉडी स्प्रे वॉलेट वगैरे हो किचन वगैरे हो बारी बारी पूर्ण माल चुरीला गेलेला आहे